नागपूरमध्ये झालेलं शेतकरी आंदोलन आणि शेतकरी नेते आणि सरकार याच्यामध्ये जी काही चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये कुठलाही सहभाग नसताना, आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारचं योगदान नसताना, फक्त चीप पब्लिसिटीसाठी रविराज साबळे नावाचा एक मनोरुग्ण नावाचा व्यक्ती आहे, तो सोशल मीडियावरती संपूर्ण शेतकरी नेते आणि सरकारची बदनामी करत फिरतोय. त्याबद्दल आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे म्हणून आज मोंढा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे. याशिवाय इतरही अनेक असे लोक आहेत की ज्यांचा त्या आंदोलनाशी लांब लांब संबंध नाही, सरकारशी झालेल्या चर्चेचा त्यांच्याकडे कुठलाही तपशील नाही, फक्त शेतकरी नेत्याला बदनाम करण्याचा एकमेव अजेंडा ह्या लोकांनी चालू केला आहे. भविष्यात त्यांच्यावरही गुन्हे दाखल करण्यात जातील. घरी बसून पोस्ट करणे आणि त्यावरती टीका करणे फार सोपं असतं, आंदोलन करणं फार अवघड असतं. हा जो रविराज साबळे ना, हा मनोरुग्ण, याने स्वतः आंदोलन करावं, याची बायकोसुद्धा याच्या आंदोलनात येणार नाही. नालायक माणूस आहे, कुठेही बसून आपला कॉमेंट करतोय, याला याची अवकात दाखवली जाईल आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आज आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे.